काळामध्ये अशा प्रकारचा इतकं इतका वेळ समज पत्रकार मित्रांनी किंवा इतर पॉलिटिकल लोकांनी तुम्ही बातम्या पॉलिटिक पॉलिटिकल लोकांविरोधी स्टेटमेंट करून मोकळे झाले मी स्वतः अक्ककोटच्या आमदारांशी संपर्क साधला मी त्यांना विचारलं खरं काय झालं ते मला सांग म्हणले दादा असं अजिबात झालेलं आहे आमचा आमदारच ठेवलेलं आहे आशियातले दोन तीन वेगवेगळे छोटे छोटे करायचे होते त्याच्यातले एक बारामतीला दिलं आपल्या सोलापूरला कुठलाही झटका लागणार नाही असं स्वतः मी आता पर्व पंतप्रधान आलेले होते म्हणजे आता एकोणीस तारखेला त्यावेळेस मी आमदार साहेब देवेंद्र फडणवीस आम्ही सगळे तिथं होतो तेव्हाही आम्ही शेती निघाला म्हणजे देवेंद्रजी स्वतः तुमचे ते काहीतरी जिल्ह्याचे अध्यक्ष आणि शिवाय अक्कोलकोट चे आमदार तर त्यांनी असं सांगितलं ते म्हणलं की मी विचारलं कृषी विभागाकडे गेलो मी आजही नम्रतापूर्वक सोलापूरकरांना सांगतो मी बत्तीस ते वर्ष राजकीय क्षेत्रात काम करतो असं कुणाला दिलेलं आपण खेचून आणायचं हे माझ्या स्वभावत नाही माझ्या रक्तात पण नाही त्यामध्ये उद्याच्याला विचार करायचं झालं तर मी आणखीन वेगळा विचार करू शकतो आज वित्त विभाग माझ्याकडे आहे इकडच्या ज्यांच्याकरता मंजूर केले होते त्यांच्याकरता ठेवूनच बाकीच्या पण गोष्टी आता कितीतरी ते अशा प्रकारच्या घटना घडत असतात दुसरीकडे पण नवीन गोष्ट आपण करू शकतो त्याच्यावर तसं काही झालेलं नाही हे मला स्पष्टपणे त्यात सांगितलं